नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक तीन क्रम ओळखणे, उपघटक दोन आकृत्यांची मालिका, व्यवसाय दोन. प्रश्न एक ते दहासाठी सूचना. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न नंबर एक यामध्ये आपल्याला एकूण तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्यानंतर चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आपल्याला पर्यायांमधून शोधायची आहे. मित्रांनो, ही पहिली आकृती आहे. या आकृतीमध्ये थोडक्यात आपण याला एक झाड म्हणूया. झाडाला चार फांद्या आहेत. दुसऱ्या आकृतीमध्ये झाड आहे, तेच झाड त्या ठिकाणी या झाडाची वरची एक फांदी म्हणजे डाव्या बाजूची एक फांदी कट झालेली आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा उजव्या बाजूची वरची आणि उजव्या बाजूची एक फांदी कट झाली. मग पुन्हा मित्रांनो चौथी आकृती असेल ज्यामध्ये झाडाची बघा डाव्या बाजूची एक फांदी, डाव्या बाजूची आता खालची फांदी कट झालेली असेल, म्हणजे झाडाला फक्त उजव्या बाजूला खालची एक फांदी शिल्लक असेल. म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आहे पर्याय क्रमांक दोन. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर दोन मित्रांनो, या ठिकाणी एकूण चार आकृती आहेत. चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. मग पहिली आकृती आहे, यामध्ये एक चौकोन आहे, त्या चौकोनाचे चार समान भाग केलेले आहे आणि डाव्या बाजूला वरच्या भागात एक भरीव गोल आहे. तोच भरीव गोल पुढच्या आकृतीमध्ये उजव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्यात जातोय. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये आकृती तीच आहे, पण तो भरीव गोल उजव्या बाजूला खालच्या बाजूला या ठिकाणी सरकलेला आहे. म्हणजे आपण जर एक दोन तीन आकृत्यांचं निरीक्षण केलं तर हा भरीव गोल घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेत एक एक घर पुढे सरकत आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल चौकोनाची, त्या चौकोनाचे चार समान भाग असतील आणि भरीव गोल असेल डाव्या बाजूला खालच्या भागामध्ये. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर तीन मित्रांनो, एकूण चार आकृती आहे. चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे. मग आता या चारही आकृती आहेत चौरसाच्या किंवा चौकोनाच्या. मग या चौकोनाच्या आकृतीमध्ये एकूण चार रेषा आहेत, उभी रेषा, आडवी रेषा आणि तिरप्या दोन रेषा. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये आहे चार रेषा, दुसऱ्या आकृतीमध्ये मित्रांनो एक रेषा कमी झाली म्हणजे दोन रेषा आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये आणखी एक रेषा कमी झाली म्हणजे दोनच रेषा राहिल्या आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल ज्यामध्ये फक्त एकच रेषा राहिलेली असेल. मग आपण या ठिकाणी पर्यायांकडे जर बघितलं तर चौकोनामध्ये एकच रेषा आहे असा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चार. मित्रांनो एकूण चार आकृती आहे. पहिल्या आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर पहिली आकृती आहे चौकोनाची आणि चौकोनामध्ये वर्तुळांची संख्या आहे चार. दुसरी आकृती आहे चौकोनाची, चौकोनामध्ये वर्तुळांची संख्या आहे तीन. तिसरी आकृती आहे चौकोनाची, चौकोनामध्ये वर्तुळांची संख्या आहे दोन. म्हणजे वर्तुळांची संख्या एक एकने कमी होत आहे, चार तीन दोन. आणि चौथ्या आकृतीमध्ये वर्तुळाची संख्या फक्त एकच असेल, म्हणजे बाहेर असेल चौकोन आणि चौकोनामध्ये एक वर्तुळ असेल, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर पाच. मित्रांनो चार आकृती आहे, चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे क्रमाने येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. मग आता पहिल्या आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर एक चौकोन आहे, चौकोनामध्ये पुन्हा एक चौकोन आहे आणि या चौकोनाचे चार समान भाग केलेले आहेत. त्यामध्ये डाव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्यामध्ये एक त्रिकोण आहे. हा त्रिकोण पुढच्या आकृतीमध्ये दुसऱ्या आकृतीमध्ये तो डाव्या बाजूच्या खालच्या कोपऱ्यात सरकतो. तिसऱ्या आकृतीमध्ये हाच त्रिकोण उजव्या बाजूच्या खालच्या कोपऱ्यात सरकतो. म्हणजे एक, दोन आणि तीन आकृत्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल हा त्रिकोण आहे, हा त्रिकोण घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या विरुद्ध दिशेने एक एक घर पुढे सरकत आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती यामध्ये हा त्रिकोण उजव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्यात सरकलेला असेल. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सहा. मित्रांनो एकूण चार आकृती आहेत. चौथी आकृती या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. पहिल्या आकृतीमध्ये चौकोन आहे, चौकोनात आहे त्रिकोण, दुसऱ्या आकृतीमध्ये आहे चौकोन, तिसऱ्या आकृतीमध्ये आहे पंचकोन. म्हणजे एक एक प्रत्येक आकृतीची एक बाजू वाढत जाते, त्रिकोण, चौकोन, पंचकोन. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल षटकोनाची, म्हणजे या ठिकाणी सुद्धा एक बाजू वाढलेली असेल. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात. मित्रांनो एकूण चार आकृती आहेत. पहिल्या आकृतीमध्ये वर्तुळ आणि वर्तुळात एक उभी रेषा आहे, त्या रेषेच्या टोकाला दोनही टोकाला बाण आहेत. मग दुसऱ्या आकृतीमध्ये दोन रेषा येतात, तिसऱ्या आकृतीमध्ये तीन रेषा येतात आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल मित्रांनो वर्तुळाची वर्तुळामध्ये चार रेषा असतील आणि त्या चारही रेषांच्या टोकांना बाण असतील. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न नंबर आठ मित्रांनो, चार आकृत्या आहे. चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. आता पहिल्या तीन आकृत्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल चौकोन आहे. चौकोनामध्ये या चौकोनाचे चार समान भाग केलेले आहेत. पुन्हा एक आडवी रेषा घेतलेली आहे आणि त्या आडव्या रेषेमध्ये वरच्या बाजूला जे तीन भाग आहेत त्या पहिल्या भागामध्ये एक भरीव गोल आहे आणि एका भागामध्ये चौकोन आहे. तर मित्रांनो, भरीव गोल आणि हा चौकोन कसा फिरतोय ते आपल्याला बघायचं आहे. बघा, पहिल्या आकृतीमध्ये जो भरीव गोल आहे तो दुसऱ्या आकृतीमध्ये पुढे सरकलेला आहे, एक घर पुढे सरकलेला आहे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेने. हाच दुसऱ्या आकृतीमध्ये असणारा भरीव गोल पुढच्या आकृतीमध्ये आणखीन एक घर पुढे सरकलेला आहे. मित्रांनो, तिसऱ्या आकृतीमध्ये भरीव गोल ज्या ठिकाणी आहे तो प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीमध्ये आणखीन एक घर पुढे सरकलेला असेल, म्हणजे पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतोय त्याप्रमाणे. मग आता चौकोन सुद्धा आपण जर बघितला तर चौकोन सुद्धा एक घर पुढे सरकतोय, म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये ज्या ठिकाणी चौकोन आहे तो चौकोन दुसऱ्या आकृतीमध्ये आणखीन एक घर पुढे सरकलेला आहे घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेमध्ये. म्हणजे घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे हा वर्तुळ या ठिकाणी या चौकोनामध्ये असणारा चौकोन एक घर पुढे सरकला. तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा तो आणखीन एक घर पुढे सरकला. मग तिसऱ्या आकृतीमध्ये असणारा चौकोन प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या आकृतीमध्ये आणखीन एक घर पुढे सरकलेला असेल, म्हणजे या ठिकाणी आलेला असेल, जे आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतंय. मित्रांनो, आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर नऊ मित्रांनो, एकूण चार आकृती आहे. चौथ्या आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. पहिल्या आकृतीमध्ये दोन बाण आहेत, ज्या बाणांची दिशा वरच्या बाजूला आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये दोन बाण आहेत, या बाणांची दिशा उजव्या बाजूला आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये पुन्हा दोन बाण आहे, या बाणांची दिशा खालच्या बाजूला आहे. त्यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी सुद्धा दोन बाण असतील आणि ज्या बाणांची दिशा असेल डाव्या बाजूला, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर दहा मित्रांनो, या ठिकाणी चार आकृती आहे. पहिल्या आकृतीमध्ये बघा, वरच्या बाजूला म्हणजे आकृतीचे दोन समान भाग आहेत, वरच्या बाजूला एक वर्तुळ आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये आकृतीच्या वरच्या बाजूला दोन वर्तुळ आहेत. तिसऱ्या आकृतीमध्ये वरच्या बाजूला तीन वर्तुळ. मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल चौथी आकृती आणि यामध्ये वरच्या बाजूला चार वर्तुळ असतील. खाली जर आपण बघितलं तर पहिल्या आकृतीमध्ये खालच्या बाजूला म्हणजे वर्तुळाचे चौकोनाचे दोन समान भाग आहेत, खालच्या बाजूला दोन वर्तुळ, दुसऱ्या आकृतीमध्ये तीन वर्तुळ, तिसऱ्या आकृतीमध्ये खालच्या बाजूला चार वर्तुळ. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती असेल ज्या आकृतीचे दोन समान भाग केलेले असतील आणि खालच्या भागामध्ये पाच वर्तुळ असतील, म्हणजे वरच्या भागामध्ये चार वर्तुळ आणि खालच्या भागामध्ये पाच वर्तुळ असतील. अशी आकृती कोणती आहे मित्रांनो? एक दोन तीन चार या चार पर्यायांमध्ये ही आकृती कोणती आहे?
ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण दुसरीचे विद्यार्थी आहात, अतिशय लहान तुमचं त्या ठिकाणी वय आहे, पण तुम्हाला कमेंट या ठिकाणी समजते असं मी गृहीत धरून बघतोय किती विद्यार्थ्यांना कमेंट करता येते. तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन की पर्याय क्रमांक चार, तुमचं जे उत्तर असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी क्रम ओळखणे घटक तीन क्रम ओळखणे आणि उपघटक दोन आकृत्यांची मालिका व्यवसाय दोन संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.